नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग मालिकेचा पूर्ण भाग. जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका. तर कुसुम मधुभाऊंना म्हणते की अगोदर तुम्हाला गोळ्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही फ्रेश होऊन या, मी पटकन खिचडी टाकते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मला अजिबात भूक नाही आहे, माझी भूक मेली आहे आणि इथे काहीही घडलं नाही असं दिखावा तर तू करूच नको कुसुम. मला आता एक कळत नाही की गेल्या जन्मी नक्की मी कोणती पापं केली होती आणि हा दिवस बघण्यापेक्षा जेलमध्ये फाशी घेतली असती तर ना बरं झालं असतं, असं मधुभाऊ म्हणतात. मग सायली म्हणते, मधुभाऊ खरंच मला माफ करा, असं म्हणून ती बिचारी आता खूप रडत असते. आणि त्याचवेळी आता सायली म्हणते, प्लीज मधुभाऊ, माझ्याकडून झाली चूक. आता मधुभाऊ म्हणतात, तुला गुन्हा करताना लाज नाही वाटली का? आणि आता तर माफी मागतानाच लाज वाटत नाही, मला तर आता बोलायचीच लाज वाटत आहे. कारण ज्या मुलीला मी स्वतःची मुलगी मानली ती एवढी बेताल वागली, मी मुलगी मानलं ना याचीच मला लाज वाटते, असं टोकाचं मत मधुभाऊ बोलतात. त्यानंतर ते एकदम खचून जातात आणि म्हणतात की मी आश्रमामधील लहान लहान मुलांना सांभाळलं, अगदी निस्वार्थीपणे. आश्रमामध्ये सभ्याने सुसंस्कृत माणसं राहतात ना, असं घर अगदी मी तयार केलं आणि कशी लात मारावी तशी जाग आली आणि मग समजलं तो आश्रमच राहिला नाही, ते घर झालंच नाही. आता मधुभाऊ सायलीकडे रागात पाहतात आणि म्हणतात, काही जणांनी तात्पुरता आश्रय घेतला आणि मन मानेल तसं वागायला निघून गेले आणि उत्तर द्यायला त्यांना बाप होताच तरी कुठे. तेव्हा सायली आता म्हणते की मधुभाऊ प्लीज असं म्हणू नका, मला तुम्ही पोरकं करू नका. मधुभाऊंचे हे बोलणे सायलीच्या मनाला खूप लागलं असतं. त्यानंतर सायली रडतच म्हणते, मधुभाऊ तुम्ही माझे बाबा शेवटपर्यंत आहात आणि मला जाब विचारण्याचा हक्क तुम्हाला आहे. मधुभाऊ तेव्हा म्हणतात, हे बघ सायली, आता तू मला उत्तर द्यावं किंवा मी तुला जाब विचारावा हे आपल्या दोघांमध्ये नातं उरलंच नाही आहे. माझं नाव होतं ना ते फक्त माझ्या साऊशी होतं. ती सच्ची होती, निस्वार्थी होती आणि निर्मळ होती, पवित्र होती. आणि गेली 1.5 वर्ष त्या सुभेदारांच्या घरात सून म्हणून वावरणारी मुलगी, तिचे तर कुठलेच गुण तुझ्यात दिसले नाही, कारण ते अत्यंत स्वार्थी आणि खोटारडी मुलगी होती, माणसाच्या मनाशी खेळणारी होती आणि ती अशा मुलीशी माझं कोणत्याही तऱ्हेचं माझे घेणं देणं नाही आहे, असं स्पष्ट शब्दात मधुभाऊ सायलीला बोलतात. सायलीला तर खूप वाईट वाटते.
त्यानंतर मधुभाऊ उठून चालले असतात तेव्हा सायली पळतच जाऊन मधुभाऊच्या पायाशी लोळण घालते आणि त्यांचे पाय पकडून म्हणते, मधुभाऊ प्लीज असं पोरकं करू नका मला, मला माफ करा मधुभाऊ, मला माफ करा, असं सायली कळवळून मधुभाऊंना म्हणत असते. तेव्हा मधुभाऊ कुसुमला म्हणतात, कुसुम हिला बाजूला व्हायला सांग परत. तेव्हा सायली बाजूला होते आणि नंतर सायली रडतच कुसुमकडे जाते. तेव्हा कुसुम रडत सायलीला म्हणते, मला तुमच्या दोघांचं म्हणणं पटतंय, जे घडायचे त्याची भीती वाटत होती आणि तेच घडलं, असं नाही व्हायला पाहिजे होतं. तेव्हा सायली व कुसुम दोघींना खूप वाईट वाटत असतं. तेव्हा इकडे अर्जुन त्याच्या मम्माला म्हणतो की मम्मा हे बघ काय झालं कसं झालं ते सगळ्यांना सांगेन मी तुला, आमचं ना आमचं. तेव्हा कल्पना म्हणते, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नव्हतं, तू आणि सायली आमच्याशी खोटं बोलत होतात, ते पेपर खोटे होते, असं म्हणून कल्पना रडू लागते. मग अर्जुन तिला म्हणतो, मम्मा हे बघ माझं ऐकून घेशील? तेव्हा कल्पना म्हणते, मला काही ऐकून नाही घ्यायचंय, काय सांगायचंय तुला, आमच्या तू भावनांशी खेळला आहे, जर का तुला हे सांगायचं असेल तर मला नाही ऐकायचं आहे. आणि असं म्हणून कल्पना निघते. मग परत अर्जुन कल्पनाला थांबवतो आणि म्हणतो, मम्मा ऐक ना माझं. तेव्हा कल्पना प्रतापकडे बघते आणि म्हणते, सांगा ना हो याला, काय मी ऐकून घेऊ हे? दोघे पूजेच्या वेळी एकत्र बसले, नवरा बायको म्हणून प्रत्येक क्षण साजरा केला. जिथे आता देवाची पूजा करताना लाज नाही वाटली तिथे आता तिथे आपण आई बाबा कोण हो? मी नातवंडाचे स्वप्न बघितली, आता मला त्यांच्या फसव्या स्वप्नांची आठवणही नकोय. कोण ती, कोण ती म्हणे सायली ना. मग परत तेव्हा कल्पना पुढे म्हणते, पुढे कल्पना सांगू लागते, ह्यांच्या हनीमूनचं प्लॅनिंग मी केलं होतं, आठवून मी का ती मूर्ख ठरले, असं कल्पना म्हणत असते. नंतर इकडे प्रिया सांगत असते की सायलीला मी कितीतरी वेळा खोटं बोलताना पाहिले. प्रिया परत म्हणते, तुमचा माझ्यावर नाही ना विश्वास, त्या स्वार्थी मुलीवर विश्वास होता. मग रविराज म्हणतो प्रियाला, पण तू खोटे कॉन्ट्रॅक्ट पेपर कसे बनवले? मग प्रिया म्हणते, हो बाबा, पण त्यामागचा माझा हेतू स्वच्छ होता, तुम्हाला किंवा पूर्ण आजीला कोणताही त्रास देण्याचा माझा हेतू नव्हता. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सायलीला अर्जुनचा फोन येतो. तेव्हा सायली फोन उचलायला जाते तेव्हा मधुभाऊ सायलीचा हात पकडतात आणि तिला म्हणतात, जर तू अर्जुनशी संपर्क केला तर माझं मेलेलं तोंड बघशील, असं मधुभाऊ म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, खूप मेहनत लागते बनवण्यासाठी, तर तुम्ही एक सबस्क्राईबचं बटन दाबू शकता ना. आणि मित्रांनो, मी तुम्हाला जाता जाता एक प्रश्न विचारते. मित्रांनो, तुम्हाला प्रिया आवडते की सायली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.